लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती वतीने मोठी कारवाई करत सार्वजनिक बांधकाम विद्युत विभागातील कार्यकारी अभियंता वर्ग एक रोहन चंद्रशेखर पाटील, वयवर्ष पस्तीस, यांच्याविरुद्ध लाच प्रकरणी धडक कारवाई करण्यात आली. विद्युत विभागातील कार्यकारी अभियंता वर्ग एक रोहन चंद्रशेखर पाटील हे अमरावती सार्वजनिक बांधकाम विभागीय कार्यालयात कार्यरत असून त्यांचे मूळ वास्तव्य नाशिक तर हल्ली साईनगरात राहत आहे. तक्रारदार हे शासकीय कंत्राटदार असून त्यांना बुलढाणा जिल्ह्यातील इलेक्ट्रिकल काम देण्यात आले होते. या कामामध्ये अंदाजपत्रक क्रमांक नऊशे पंच्याऐंशी, एक हजार तीनशे चार आणि एकशे अठ्ठावन्न अशी तीन कामे होती, ज्यांची एकूण किंमत सतरा लाख चौऱ्याण्णव हजार होती. या कामाच्या संदर्भात कार्यकारी अभियंता रोहन पाटील यांनी तक्रारदाराकडून दोन टक्के प्रमाणे पस्तीस हजार लाचेची मागणी केली. तसेच बुलढाणा येथील जुने शासकीय विश्रामगृह नूतनीकरण अंदाज पत्रक क्रमांक नऊशे शहाऐंशी या कामाची वर्क ऑर्डर देण्यासाठी अतिरिक्त सहा हजार मागितले. दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच ते सहा वाजेच्या सुमारास अमरावतीतील सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग कार्यालयात सापळा रचण्यात आला. यात रोहन पाटील यांच्या विरुद्ध पोलिसात कारवाई प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही कारवाईचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या आदेशाने पोलीस उपअधीक्षक सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक अधिकारी मंगेश मोहोड तसेच पोलीस कर्मचारी युवराज राठोड, वैभव जायले आणि मालक गोवर्धन नाईक यांनी केली.